नमस्कार माऊली दादा, नमस्कार. कशा आहात? बोला.
मोठं करा म्हणजे लाईट नाही त्याच्या.
बघ आहे तिच्या. झाले का जेवण म्हणता होय? झाले दादा, आत्ताच जेवण झालं. तुमचं झालं का नाही सांगा. ते पहिल्या लाईव्हला मी आले होते तेव्हा तुम्ही डिलीट केलं म्हणला, तर दुसऱ्या लाईव्हला पण टाकत बसले होते. त्या कोणत्या तरी ताई होत्या, त्यांच्यासोबत बसले होते. तुम्ही तोंड धुतलात कोणाला की बोलत गेला तिकडंच. हा हो, झाले जेवण म्हणतात. बरं बरं. आता तुमचे सब किती झालेत? 225 झालेत. आमच्या विजयचे बी झाल्यात आता 977 झाल्यात की नाही.
आठ काय म्हणलं दादा? आठ सब कमी झाले माझे ताई. आठ सब कसं कमी झाले की कुणाला केलात का सब? लईच केलात का? लई केलात म्हणून सब कमी झाले काही की?
थोडा आता ह्याच्यावरून करा, तुझ्या ह्याच्यावर
त्याच्यावरून केला ते मदर बोर्डच्या बी आयडियावरून केला होत्या दादाला, विजयच्या केला. का बरं कमी होऊन चाललेत की काय की मी कोणच्या तर करते दमा तुम्हाला. त्या विजयच्या फोनमध्ये काय बघते देवाला माहिती. बॅलन्स एक टिकना एक. मी नाही करत कोणाला, तुम्ही त्यांनीच येऊन करतेत ना, तर काय ते करतात का काढून घेतात देवालाच माहीत.
ते साहिल दादा म्हणत होते बघ, करून जात्यात, घरी जाऊन काढत्यात.
साहिल दादा म्हणून आहेत बघा, त्यांनी म्हणतो ते करतेत, करून जाऊन घरात जाऊन सनी काढून टाकतेत म्हणतो ते, त्यांनी बरोबरच म्हणतो ते. त्यांना सपोर्ट करायला सांगत असतो. हा, तसंच करावं दादा, त्यांना करायला आपण 24 तासांनी करावं अगोदर. हा, बरोबर म्हणलात, बरोबर. अगोदर त्यालाच करायला हवं आणि पुन्हा आपण करावं.
तसं करणी माय पाप लागते.
लई कडू पाप लागते हो दादा, तसं काम कधीच करणे. हे सब करणं म्हणजे बी एक पुण्याचं काम आहे.
करू वाटणार झालं तर करणी.
आपल्याला ठेवत वाटणार गेले ते सुरला करूच नाही. हो, तसंच करतात लोक. तेच म्हणाले आपण करूच नाही दादा, सगळ्यात चांगलं मला तर वाटते करूच नाही. थांबा बघते तुम्हाला कशावरून तर हाव का,
हं?
ह्याच्यावरून कशावरून तर आहेत का. ताई येतो परत, माफी असावी. तसं काही नाही, तसं काही नाही, जावा जावा. एक सब करते आता तुम्हाला, दुसऱ्या लाईव्हवर जाऊन येतो. बरं बरं, जावा जावा जावा.
आता तेच किती तवा हेच 500 झालते का हे का हाईत बघ तुझे 17-17 हजार.
हा बघ, 500 झालते बघ, ते नील केलते बघ. आहे.